हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. माणिक कोकाटे या मंत्र्याला नाशिक येथील न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली, 50,000 रुपये दंड केला. त्यामुळे सोशल मीडियावर, TV चॅनलवर आणि इतर सर्व पत्रकार वगैरे त्या माणिक कोकाटेच्या विषयावर तुटून पडले आहेत. त्यामुळे माणिक कोकाटे हा एकटा गुन्हेगार ठरला आहे न्यायालयाच्या मार्फत. परंतु त्यावर एका पत्रकाराने म्हटलं की हे महायुती सरकार आहे की महाघोटाळे सरकार आहे? हेच सरकारमधील त्या सरकारला महावसुली सरकार म्हणत होते. आता हे पत्रकार, TV channel, YouTube channel सर्वांना एक सैनिक समाज पार्टीतर्फे सल्ला आहे. अशा माणिक कोकाटे सारखे अनेक नव्हे 90% लोक या पक्षातून त्या पक्षात जातात, त्या पक्षातून घोटाळे करून ह्या पक्षात जातात आणि श्रीमंत होतात. पक्ष काही त्यांची एक चारित्र्य ठरवणारी एक संस्था नसती. राजकारण ही एक संस्था आहे. राजकारणामध्ये घोटाळे घालणारे आहेत आणि त्यांची संख्या खूप आहे. एकेका मंत्र्याला शिक्षा देत बसलं तर कोर्टाला सुद्धा वेळ पुरणार नाही, पिढ्यानपिढ्या वेळ पुरणार नाही, वर्षानुवर्षे जातील तरीही राजकारण स्वच्छ होणार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने ही तरतूद केलेली आहे. सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांच्या कोर्टाला आव्हान केलं आहे. आम समाजातील नागरिकांच्या कोर्टाला आमची फिर्याद आहे की तुमचं न्यायालय हे सर्वश्रेष्ठ न्यायालय, सर्वव्यापी न्यायालय आहे. तुम्हीच न्यायाधीश आहात, तुम्हीच हे सर्व करायचं आहे आणि तुम्हाला सर्व पत्रकाराने, सर्व TV चॅनलने, सर्व यूट्यूब चॅनलने, सोशल मीडियाने सैनिक समाज पार्टीच्या या आंदोलनाला साथ द्यायची आहे. फक्त कोकाटेचा आपण विषय घेतला तर त्याच्यासारखे किती आहेत. नंतर धनंजय मुंडेचा विषय येतो, नंतर याचा येतो, त्याचा येतो. अरे यांच्यामध्ये शोध करत बसलं तर तुम्हाला पत्रकारांना आणि न्यायालयाला हा विषय कव्हर होणार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टी ही सबुरीचा सल्ला देत आहे की जेवढे लोक हा व्हिडिओ ऐकत असतील त्यांनी हा व्हायरल करावा आणि महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने सैनिक समाज पार्टीची हाक ऐकावी, तरच राजकारणातील भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे लोकांना बहिष्कृत करायचं आहे.
राजकारणातून बहिष्कृत करायचं आहे. राजकारणातून बहिष्कृत करण्याची शिक्षा द्यायची आहे, तरच हा महाराष्ट्र स्वच्छ होईल, राजकारण स्वच्छ होईल. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा सर्वव्यापी फिर्याद आम समाजातील नागरिकांच्या कोर्टात दाखल केलेली आहे आणि आम समाजातील नागरिकांच्या कोर्टात ही फिर्याद चालून या महाराष्ट्रातील जनतेला आधार द्यायचा आहे. सर्व राजकारणातील 90% भ्रष्टाचारी गुंडगिरी प्रवृत्तीचे लोकांना सत्तेबाहेर काढायचं आहे, राजकारणातून बाहेर काढायचं आहे. कारण प्रत्येक गावात, शहरात, तालुक्यात असे असे आहे, ते स्वतःला लोकनेते समजतात, नेता समजतात, परंतु ते गुंडगिरीचे प्रवृत्तीचे असतात हे समाजाला माहीत असतं, त्या शहरातल्या लोकांना माहीत असतं, त्या गावातल्या लोकांना माहीत असतं. त्यांना हद्दपार करायचं असेल तर त्यांना बहिष्कृत करणं गरजेचं आहे. बहिष्कृत करण्याची ही जे आंदोलन सैनिक समाज पार्टीने सुरू केलेलं आहे, त्या सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनामध्ये 13 करोड जनतेने, महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने साथ द्यावी आणि महाराष्ट्रातील जनतेची साथ देण्यासाठी सर्व पत्रकार, TV channel, YouTube channel, social media सर्वांनी हा सैनिक समाज पार्टीचा मुद्दा आहे हा उचलून धरावा आणि समाजाला न्याय मिळवून द्यावा, भरडल्या जाणाऱ्या समाजाला न्याय मिळवून द्यावा आणि तोही फक्त आम समाजाच्या नागरिकांच्या कोर्टातच मिळू शकेल ही आमची खात्री आहे. म्हणून याला तुम्ही सर्वांनी साथ द्यावी ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.